नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत बीड जिल्हा, केज तालुका आणि बाबळगाव यामध्ये या बाबळगावमध्ये आलेलो आहोत. आणि जवळपास इथं नऊ ते दहा एकरचं क्षेत्र आहे आणि दहा एकर क्षेत्रामध्ये आपल्याला बोरचा पॉईंट पाहायचा आहे. तर सध्या हो काय बोरच्या गाड्या पण आलेल्या तुम्हाला दिसत असतील. तर बोरच्या गाड्या पण आलेल्या आहेत आणि आपल्याला आता नऊ एकरमध्ये बोरचा पॉईंट पाण्याचा शोधायचा आहे, पाहायचा आहे. तर जस्ट आपण आलेलो आहोत आणि जी आर वाॅटर डिटेक्टर मशीन आपण सर्च करायला चा सर्च करत आहेत. बघूत आता कुठल्या भागात पॉईंट निघतं, काय निघतं ते पॉईंट बघितल्याच्या नंतर कळून जाईल. चला पॉईंट बघायला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आपण जवळपास हे क्षेत्र जवळपास चेक करत आलेलो, थोडंफार राहिलेले एक तीन चार एकर राहिले आणि तीन चार पाच एकर झालेले. तर आपल्याला हे त्यांनी एक बोर तीनशे सव्वा तीनशे बोर बोर घेतलेला आहे. तीनशे ते साडेतीनशे फूट बोर आहे, जेणेकरून आज ड्राय आहे, मोटर देखील ह्याच्यामध्ये नाही. पण इथूनच आपल्याला जवळपास एक वीस फूट अंतर, पंधरा ते वीस फूट अंतरावर लाईन दाखवते, लिंबाच्या झाडाच्या बाजूला लाईन दाखवते, ह्या लिंबाच्या झाडाच्या बाजूला. पण इथून एक पंधरा ते वीसच फुटावर बाजूला वाॅटर डिटेक्टर मशीन लाईन तिथं दाखवते. मशीननं जर पाणी पाहिलं तर आपल्याला त्या लिंबाच्या झाडापाशी लाईन दाखवतं. आणि ह्या ठिकाणी जर आपण वाॅटर डिटेक्टर लावून मशीन लावून जर चेक केलं तर इथं मशीन लाईन दाखवत नाही, प्रेशर दाखवत नाही, काहीच दाखवत नाही. पण त्या ठिकाणी आपल्याला त्या लिंबाच्या झाडापाशी लाईन दाखवते, प्रेशर दाखवतं. तर नव्याण्णव टक्के बोर त्या लिंबाच्या झाडापाशीच होण्याचे चान्सेस आहेत. पण आता बाजूलाच एक पंधरा ते वीस फुटावर बोर फेल आहे, त्याच्यामुळे आपल्याला निर्णय घ्यायला थोडासा अडचण यायला लागली. पण बाजूला आपल्याला त्या लिंबाच्या झाडापाशी लाईन दाखवतंय, प्रेशर दाखवतंय. तर आणखीन थोडंसं दुसरं चार पाच एकर क्षेत्र आहे, ते पूर्ण चेक चेक केल्याच्या नंतर निर्णय घेऊ. आता समोरचे व्यक्ती घेते किंवा नाही घेत पता नाही आपल्याला, पण ह्या ठिकाणी लिंबाच्या झाडाच्या जवळपास आपल्याला लाईन दाखवत आहे, जी आर वाॅटर डिटेक्टर मशीन दाखवते. हे मशीन आहे, हे मशीन आपल्याला त्या जागेवर पॉईंट दाखवते. बघूत आता कुठल्या भागात आपण निर्णय घेऊ, काय घेऊ ते लगेच एका अर्ध्या तासात कळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण जवळपास बोरचा पॉईंट चेक झालेला आहे, कन्फर्म झालेला आहे. आणि त्या जागेवर लिंबाच्या झाडाच्या जवळपास आपल्याला बोरचा पॉईंट फायनल आहे, नव्याण्णव टक्के फायनल आहे. आणि ह्या ठिकाणी बाजूला त्यांचा बोर एक पंधरा ते वीस फुटावरच बोर ड्राय आहे, एकदम कोरडाफट, जेणेकरून मोटर पण त्यांनी टाकलेली नाही. तर आपण नव्याण्णव टक्के बोर फायनल आहे. आता हे त्यांचा जुना बोर, ह्या जागेवर कसलीही मशीन रोटेट होत नाही. ह्या जागेवर हे बरोबर आपण बोरवर उभा टाकलोत आणि हे मशीन बरोबर बोरवर धरलेली, मशीन कुठल्याही प्रकारची रोटेट होत नाही. आणि ज्या ठिकाणी आपण बोरचा पॉईंट काढलेला आहे ह्या जागेवर लिंबाच्या झाडाच्या खाली, तर त्या ठिकाणी बरोबर गेल्याच्या नंतर मशीन रोटेट व्हायला चालू होते. एक दहा ते वीस फूट अंतर असून लय झालं, जेणेकरून त्या ठिकाणी आपल्याला जी आर वाॅटर डिटेक्टर मशीनच्या साह्यानं आपण पाणी पाहिलेलं आहे, त्या ठिकाणी चांगलं पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. तर आपण कुठल्याही प्रकारचं बाजूला मशीन पाणी दाखवत नाही. आता ह्या ज्या ठिकाणी आलो तेव्हा काही जवळपास हे खून केलेले आहे आणि लिंबाचं झाड आहे. जवळपास आपण ह्या जागेवर आलोत की मशीन हे रोटेट व्हायला चालू होते, म्हणजे फिरायला चालू झाली. आता ह्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण चांगलं आहे. आपण पी क्यू डब्ल्यू टी लावलेली आहे, मशीन लावलेली आहे. आता त्याच्यानंतर आपण खोलीचे टप्पे, पाण्याचे लेअर हे ते सगळं कन्फर्म होईल, चेक केलं जाईल. पण एकंदरीत हे ड्राय भा भाग आहे आणि त्यांच्या बाजूला हो का हे तिथं बोर फेल आहे आणि ह्या ठिकाणी चांगलं आणि चांगलं समाधानकारक पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. तर बघूत आता गाडी पण आलेली आहे, लगेच एक तास ते दोन तासात आपल्याला रिझल्ट येईल, आपण लागलीच शेअर करू. ओके शेतकरी मित्रांनो, आपण जवळपास पूर्ण क्षेत्र चेक केलेलं आहे आणि टोटल ड्राय भाग आहे. इथं तेवढं काही म्हणावं असं काही पाणी नाहीत, भाग नाहीत. एकदम तुम्हाला दिसत असेल ते पूर्ण ड्राय भाग असा आहे. ह्या ड्राय भागामध्ये आपण ह्या लिंबाच्या झाडाच्या खाली ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट काढलेला आहे आणि गाड्या पण इथं आलेल्या आहेत. तो का ते गाड्या दिसत असेल तर गाडी पण आलेली आहे ह्या जागेवर. एक दहा ते वीस मिनिटामध्ये गाडी लागली चालू होणार आहे. तर ह्या ठिकाणी आपण त्यांनी एक जुना बोर घेतलेला आहे, एक पंधरा ते वीस फूट अंतर असेल. हे आज रोजी ते बोर ड्राय आहे, कोरडा फट आहे, जेणेकरून तिथं पंप पण नाही टाकलेला. तिथून बरोबर आपण वीस फुटानं बोरचा पॉईंट दिलेला आहे. आपली जी मशीन आहे वाॅटर डिटेक्टर, त्या मशीनच्या साह्यानं आपण इथं पॉईंट बघितलेला आहे. तर इथं पाणी समाधानकारक लागण्याचे चान्सेस आहेत. तर असो बघूत आता. तर ह्या ठिकाणचे टप्पे होणार आहेत चाळीस ते साठ, एकशे तीस फूट, दोनशे फूट, दोनशे पंधरा फूट, दोनशे पंच्याहत्तर फूट सॉरी दोनशे पंच्याहत्तर फूट, तीनशे वीस फूट, चारशे फूट, पाचशे साठ फूट आणि सहाशे सत्तर फूट हायेस्ट बोर सहाशे सत्तर, त्याच्या खाली घालायची गरज नाही. सातशे घाला, आठशे घाला, हजार घाला, पाणी कसलंही लागणार नाही. पण सहाशे सत्तर फुटापर्यंत ह्या जमिनीमध्ये, ह्या जागेमध्ये पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. तर बोल्डरचं प्रमाण खाली आहे पाचशे ते सहाशे सत्तर, ह्याच्यामध्ये बोल्डर मात्र चांगलं लागण्याचे चान्सेस आहेत. आणि पाणी इथं कमीत कमी सव्वा ते दीड इंच, लक लागली तर दोन अडीचशे इंच पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. बघत आता दोन दिवस म्हणजे दोन दिवसात म्हणण्यापेक्षा एक दोन तासामध्ये रिझल्ट येईल, आपण शेअर करण्याचा. लागलीच गाड्या आलेल्या आहेत, एंट्री झालेली आहे गाडीची. एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये गाडी लगेच सेट होईल आणि लगेच चालू होईल. हे बोर बाजूला आहे फेल गेलेला, त्याच्या बाजूलाच आपण बोरचा पॉईंट दिलेला आहे लिंबाच्या झाडाच्या जवळपास. आता लागलीच गाड्या बोरच्या आलेल्या आहेत आणि रिझल्ट आपल्याला तास दोन तासात येऊन जाईल. बघूत आता कितपट आपल्याला यश मिळतं ते कन्फर्म करू. एकंदरीत गाड्या तर आलेल्या आहेत. वडा बाजूला लगेच.
काय म्हणतात बघा, त्या भाड्याला काय करायचं नाही.
काय नाही सांगतोय तो मशीनवाला लय गडबड करतो.
यायला म्हणून
आयो मला कुठून वरी म्हणल्यावर काय म्हणू, एखादा तुकडा म्हणल्यावर सांगितलं असतं कुठलं तरी तुला.
वाळा त्यांनी नळ्या सगळ्या सोडल्या नाहीत ना वाटतंय, सोडल्यात बुडापर्यंत बुडापर्यंत.
सोडल्या सोडल्या
नाही नाही सोडल्या, नाही सोडल्या.
सोडल्या तर
मला बी काय वाटतं, त्यांनी ती बांगडी सोडली होती का,
हा.
ते काढायची.
त्याच्या खाली दहा बारा नळ्या सोडल्या होत्या, पाच सात नळ्या तरी सोडल्या होत्या त्यांनी.
कारण त्याला माहिती की कमी जेवढं पाणी त्या नळ्यात वर कॅसिंग म्हणल्यानंतर कॅसिंग जर फुटला बोर डबल पंचवीस फूट एवढं मटेरियल पाणी पाणी
आंघोळ करू वाटायला आता. काय म्हणलंय?
जाबो पाणी लय फ्रेश आलं.
लय स्वच्छ पाणी यायला लागलंय.
अरे पाणी वंदळ धरून पिण्यासारखं पाणी फ्रेश.